हरिओम. योगदास उवाच. योगदासांचे प्रवचन. स्वधर्म आणि स्त्री. प्रास्ताविक. महिला मंडळींनी स्त्रियांचा स्वधर्म सांगण्यासाठी एका पुरुषाला पाचारण केले आहे. याचे कारण आपली भारतीय संस्कृती पूर्णपणे अध्यात्मावर आधारित आहे. ती पुरुषप्रधान किंवा स्त्रीप्रधान अशी कोणत्याही एकाच बाजूला झुकलेली एककल्ली नाही, तर ती अतिशय व्यापक, मानवप्रधान, जीवप्रधान असून विश्वकल्याणकारी आहे. स्वधर्म आणि स्त्री असा आपल्या प्रवचनाचा विषय आहे. सुरुवातीला या दोनही शब्दांचे थोडक्यात अर्थ समजावून घेऊया. त्यावर आधारित स्त्रियांचे स्वधर्माने प्राप्त स्वकर्म काय असते याची चर्चा करत त्यावर सद्य परिस्थितीत उपायही पाहण्याचा प्रयत्न करूया. यानंतर आपल्याला वेळ असल्यास आपल्या शंकांचे समाधान करण्याचा अल्पशक्ती स्वल्पमती प्रयत्न करीन. स्वधर्म. धर्म याचा सत्य मूळ अर्थ बोलीभाषेने भ्रष्ट होऊन हिंदू, मुसलमान, बौद्ध, ख्रिश्चन इत्यादी असा झाला आहे. धर्म म्हणजे कोणताही संप्रदाय किंवा पंथ नाही. धर्म याचा अर्थ आहे आपल्या स्वभावानुसार सभोवतालची प्राप्त परिस्थिती लक्षात घेऊन आपण करायची कर्मे. येथे आपला नैसर्गिक स्वभाव आणि सभोवती नैसर्गिकपणे निर्माण झालेली परिस्थिती लक्षात घ्यायची आहे. व्यक्ती तितक्या प्रकृती आणि प्रकृती तितक्या विकृती आणि विकृती तितक्या कृती होत असतात. याला प्रयत्नपूर्वक पायबंद घालून आपण आपला धर्म पाळायचा आहे. यामुळे प्रत्येकाचा धर्म निराळा असतो आणि तो परिस्थितीनुसार बदलत असतो. लहानपणी अजाणपणातून जाणते होणे हा धर्म असतो. नंतर विद्याभ्यास हा धर्म होतो. त्यानंतर संसार करणे हा धर्म होतो. या अनुषंगाने आयुष्यात जीवन जगताना स्वभावानुसार आणि प्राप्त परिस्थितीनुसार अनेक धर्म पाळावे लागतात. ते सतत बदलत असतात, त्यानुसार कर्म करावे लागते. गीता तर इतक्या टोकाला जाऊन सांगते की स्वधर्माने स्वकर्म करताना मरण आले तरी ते पत्करावे, परंतु स्वधर्माने प्राप्त स्वकर्मापासून दूर जाऊ नये. स्त्री. स्त्री हा शब्दच महाअद्भुत आहे. या शब्दातच त्याचा गूढ असा अर्थ सामावलेला आहे. यात जी अक्षरे सामावलेली आहेत ती स, र, त, ई अशी आहेत. याचा अर्थ आहे सत्व, रज, तम याच्यामधून त्यांच्या अतीत ईश्वराप्रत प्रस्थान ठेवणारी म्हणजे स्त्री.
स्त्रीने जर तिचा स्वधर्म पाळला तर ती सहजच मुक्त होते. एवढेच नव्हे तर तिच्या आजूबाजूला असलेल्यांनाही ती मुक्तीचे द्वार उघडायला मदत करते. हे ती मुद्दाम करत नाही तर ते तिच्याकडून सहजच होते. हे असे का होते यासाठी पुरुषात नसलेले स्त्रीचे खास असे गुण पाहणे उद्बोधक होईल. जनन. जन्म देणे, नवनिर्मिती करणे, सृजन करणे, माता होणे, सृष्टीचा निसर्ग नियम सुरू ठेवणे हा स्त्रीचा खास गुण आहे. या योगे विश्वाचा कारभार सुरू राहतो. शास्त्रज्ञ अत्यंत आश्चर्यकारक अशा आधुनिक तंत्रज्ञानाने अनेकविध विस्मयकारक वस्तू तयार करण्यात यशस्वी झाले आहेत. ते मानवाची प्रतिकृती तयार करण्याचा खूप प्रयत्न करत आहेत, परंतु त्यासाठी त्यांच्याकडे आत्मतत्व नाही. त्यामुळे त्यांनी कितीही प्रयत्न केला तरी ते मानव तयार करण्यात कधीही यशस्वी होणार नाहीत. त्यांना यंत्रमानवावरच समाधान मानावे लागणार आहे. माणसासारखा माणूस फक्त स्त्रीच निर्माण करू शकते. आत्मतत्वाला भूतलावर वास्तव्यासाठी फक्त स्त्रीच पाचारण करून घेऊन येऊ शकते. केवळ तीच आत्मतत्वाची जननी होऊ शकते. वात्सल्य. सृजन करताना स्त्रीचा पुनर्जन्म होतो, त्यावेळी तिच्यात वात्सल्य निर्माण होते. हा तिचा खास गुण आहे. निर्माणाचे मायेने, ममतेने, वात्सल्याने संगोपन करणे, त्याचे संरक्षण करणे, वाढविणे, जोपासणे यासाठी कोणत्याही खालच्या थराला अपमान सहन करणे, परिस्थिती सोसणे, खस्ता खाणे, कसलीही झळ सृजनाला लागू नये म्हणून आटोकाट प्रयत्न करणे, यासाठी पडतील ते कष्ट घेणे. स्त्रीला सृजनापुढे इतर सर्व गोष्टी गौण असतात. माझ्या काकूकडे तिचा नातू त्याचे आईबाबा नोकरी करत असल्यामुळे बाळ असताना राहायला होता. त्याला सांभाळायला, त्याचे सर्व करायला बाई ठेवल्या होता. परंतु माझी काकू नातवाची शी शू स्वतः काढायची. सांभाळायला ठेवलेल्या बाईंना बाकी कामे सांगायची, परंतु त्याची शी शू तीच काढायची. याचे कारण असे की बाळाने जास्त शी शू केली की सांभाळणाऱ्या बाई त्याला एखाद वेळेस नावे ठेवतील, मनातल्या मनात नको ते बोलतील. कोणाची दृष्ट नको लागायला बाळाला, असा त्यामागे काकूचा वात्सल्यपूर्ण भाव होता. समर्पण. स्वतःकडे कमीपणा घेऊन जराही नाराजीचा गाजावाजा न करता आत्यंतिक टोकाचा सहजच त्याग करून झोकून देऊन समर्पण करणे हा स्त्रीचा खास गुण आहे. अनेक वेळा पुरुषापेक्षा स्त्री सर्वतोपरी जास्त प्रगल्भ असते, तरीही स्वार्थ त्याग करून ती पुरुषाला संधी देते, स्वगुणांना, आवडींना मुरड घालते, पुरुषाला प्रोत्साहित करते, पुरुषाच्या आनंदात मोकळ्या मनाने सहभागी होते.
स्त्रीचे बाबत पुरुषी अहंकार दुखावला जातो, त्याला स्त्रीचे वर्चस्व सहन होत नाही. स्त्री तसे करत नाही, ती स्वतःला कमीपणा घेऊन पुरुषाला पुढे आणते. अबला. जन्मताच जात्याच स्त्रीमध स्त्रीमध्ये शारीरिक ताकद कमी असते, परंतु ती याचाच उपयोग करून सबल असलेल्यांना जाग्यावर आणते. आईने मौन पाळले तर मुले विचलित होतात, वर्तणूक सुधारतात. पत्नीने मौन पाळले तर पती हैराण होतो, जेरीस येतो, जाग्यावर येतो. सुनबाई मौन राहिल्या तर सासूबाई देवापुढे नाक घासून घेतात. अर्थात याला अपवाद हे असायचेच. स्त्रीची वस्तू हरवली तर ऐन थंडीत काळोखात तमाम पुरुष ती शोधायला धावतात. श्री. स्त्रीचा सर्वात महत्त्वाचा विशेष गुण म्हणजे श्री. श्री म्हणजे परमपवित्रता, परमशुद्धता, परम मांगल्य. श्री हे परमात्म्याचे नाव आहे. श्री परमात्म्याचे प्रती प्रतीक आहे. स्त्री पंचेचाळीस वर्षाच्या आसपास नैसर्गिकपणे रजोनिवृत्त होऊन श्री होते. त्यायोगे ती परमपवित्र, पूर्ण शुद्ध होते, परमात्मा स्वरूप होते, पूजनीय होते. पुरुष आयुष्यभर मरेपर्यंत पुरुषच राहतो. यामुळे पुरुषाला मुद्दाम ब्रह्मचर्य पाळावे लागते. त्यासाठी तपश्चर्या करावी लागते. त्यातही मोहाला बळी होऊन तो भ्रष्ट होतो, कारण त्याचे ब्रह्मचर्य नैसर्गिक नसते, ते केव्हाही भ्रष्ट होऊ शकते. स्त्री नैसर्गिकपणे ब्रह्मचर्य पाळू लागते, ती ब्रह्मचारिणी असतेच. हे ते तिने केवळ जाणायचे शिल्लक असते. तिने तपश्चर्या केली तर ती सहजच मुक्त होते. यामुळे वंशाचा दिवा, वंशवेल म्हणून स्त्रीकडे पाहिले जात नाही. कुलदीपक म्हणून मुलगाच असावा लागतो. मुलगा वंश सांभाळत अमुक्त राहतो. मुक्तीसाठी त्याला मुद्दाम परिश्रम घ्यावे लागतात. स्त्री सहजच मुक्त होते. पुराणकथांमधून आपण पाहतो की देवांना संकटापासून देवी मुक्त करते. ती महाशक्तिशाली असते. यामुळे तिला आदिशक्ती असे म्हटले जाते. नवरात्राचा महोत्सव त्या आदिशक्तीचाच आहे. स्त्रीचे स्वधर्माने स्वकर्म. स्वधर्म आणि स्त्री यांचे अर्थ पाहिले या अनुषंगाने स्त्रीचे असे खास स्वकर्म तिला प्राप्त होते, ते तिने आचरणात आणावे अशीच नियतीची अपेक्षा असते. स्त्रीला पूर्णत्व येते. तिच्या अंगी असलेले नैसर्गिक गुण माता होण्याने पूर्णत्वास जातात.
माता होण्यामुळे तिचा शारीरिक, मानसिक असा पूर्ण विकास होतो, तिचा जन्म सार्थक होतो. तिच्यामुळे निसर्ग नियमही आपोआप पाळला जातो. यासाठी तिने तिला आवडलेल्या पुरुषाची मदत घ्यावी. भारतीय संस्कृतीप्रमाणे लग्न केले तर चांगलेच. कुटुंब संस्था हा स्वतंत्र विषय आहे, परंतु त्याची सक्ती नाही. कुटुंब व्यवस्था ही समाज व्यवस्था आहे. सध्याच्या परिस्थितीत दुसरीही महत्त्वाची गोष्ट पाहायची आहे. जेथे अगोदरच प्रजा नको इतकी झालेली आहे, तेथे प्रचलित आवश्यकतेप्रमाणे स्त्रीने स्वविकासाला मुरड घालून दुसऱ्याचे मूल दत्तक घ्यावे. अर्थातच ती त्याचे संगोपन निरपेक्षपणे, वात्सल्याने, स्वतःच्या अपत्याप्रमाणे करते, यात शंकाच नाही. नवनिर्मितीचे तिने संगोपन करावे, त्यासाठी जे करायला पाहिजे ते सर्व करावे. बाळाला स्वतःच्या पायावर उभे करावे. तो स्वावलंबी झाला की तेथेच तिने माता या भूमिकेला विराम द्यावा आणि संसारातून निवृत्त व्हावे आणि स्वतः अध्यात्म मार्गाला, मुक्तीचे मार्गाला लागावे. बाळाने आपणहून मदतीची याचना केल्याशिवाय बाळाच्या आयुष्यात लुडबुड करू नये. मदतीपुरतेच तेथे थांबावे. त्याला त्याच्या संचिताप्रमाणे जगू द्यावे. स्वतःचे विचार त्याच्यावर लादू नये. स्त्रीने कुटुंब व्यवस्था स्वीकारली असेल तर उंबरठ्याच्या आतील जबाबदारी स्त्रीची असते. घराची तीच प्रमुख असते. घर तिच्याच अधिपत्याखाली असते. यासाठी अर्थातच तिने पुरुषाची मदत घ्यावी. पुरुषाने उंबरठ्याबाहेरील जबाबदारी स्वीकारून स्त्रीला मदत करावी. जेथे स्त्री आर्थिक कमाई करून कुटुंब चालवायला मदत करत असेल तेथे पुरुषानेही घरातही मदत करावी. जर पुरुषाचा स्वतंत्र व्यवसाय असेल तर शक्यतो स्त्रीने पुरुषाला त्याच्या म्हणजे घरच्याच व्यवसायात काम करून मदत करावी. दुसरीकडे नोकरी करण्यापेक्षा हेच जास्त हिताचे असते. स्त्रीने शक्यतो पतीला त्याच्या कामात जमेल तेवढी मदत करावी. काही कारणाने स्त्री आर्थिक मदत करत असूनही पुरुष घरात लक्ष घालत नसेल तर अबला या गुणाचा पूर्ण वापर करून पुरुषाला नमवायचा प्रयत्न करावा. सतत त्याच्या सान्निध्यात राहून प्रेमाने त्याला घरात लक्ष घालायला उद्युक्त करावे. एक लक्षात घ्यावे की अशाही परिस्थितीत घर ही स्त्रीचीच जबाबदारी असते. स्त्रीने पुरुषाची आर्थिक परिस्थिती लक्षात घेऊन तारतम्याने, विवेकाने, संयमाने काटकसर करून घर चालवावे. स्त्रीने पुरुषाच्या मागे धनसंपत्तीची भुणभुण, कटकट केली तर ते भागवण्यासाठी पुरुषाचे पाऊल वाकडे पडण्याची शक्यता असते. त्याच्याकडून आर्थिक गुन्हा होऊ शकतो. यास्तव आपल्या मागण्या मर्यादित असाव्यात.
ज्या स्त्रिया लग्न न करता ब्रह्मचारिणी राहू इच्छितात त्यांना साध्वी असे म्हणण्याचा प्रघात आहे. अशा स्त्रिया सायुज्य मुक्त असतात, त्या प्रभूचे काम करत असतात. येथील काम झाले की त्या स्वमर्जीने देहत्याग करून देहातून आणि सद्य जन्मातून मुक्त होतात. प्रभुसेवेसाठी योगधामी दाखल होतात. मुक्ताबाई हे त्याचे उदाहरण आहे. अशाच प्रकारे संत जनाबाई मुक्त झाली, संत सखुबाई संसार करून मुक्त झाली. आजही अशा साध्वी आहेत. स्त्रीला स्वतंत्र व्यवसाय करायचा असेल, तिच्या कलागुणांना वाव हवा असेल तर लग्न करतानाच तिने भावी घरी याची सुस्पष्ट कल्पना द्यावी. याबाबत लग्नानंतर कलह असू नये. तसे घर मिळेपर्यंत लग्न करू नये. याचा विचार न करता तिने लग्न केले आणि तिच्या व्यक्तिस्वातंत्र्यावर मर्यादा आल्या तर तिने स्वतःच्या कर्तृत्वाला मुरड घालून घर सांभाळावे, कारण घर ही तिचीच जबाबदारी आहे. कुटुंब सांभाळताना स्त्रिया ज्या खस्ता खाव्या लागतात लागल्या असतील त्या तिने पुढील पिढीला जाणवू देऊ नयेत. सासूबाईने आपल्याला त्रास दिला म्हणून स्वतःच्या सूनबाईचा छळ करू नये. घरातील शांतता ही स्त्रीची जबाबदारी असते. तिने नवऱ्यासाठी योग्य वेळ राखून ठेवावा. पती, मुले किंवा इतर कोणी कुटुंबीय बहकला असल्यास कौशल्याने, सामोपचाराने, समजुतीने त्याला ताळ्यावर आणावे. नाईलाज झाला तर चंडिकेचा अवतार धारण करावा, परंतु उंबरठ्याच्या आतील गोष्टी आतच विरून टाकाव्यात. संसार म्हणजे उत्तम तडजोड आहे याची जाणीव स्वतः ठेवून कुटुंबियांनाही करून द्यावी. आत्यंतिक टोकाला कायद्याचा मार्ग हा पर्याय ठेवावा. स्वभान. काही गोष्टी स्त्रीसाठी, तिच्या स्वतःसाठी महत्त्वाच्या आहेत, त्याची कटाक्षाने अंमलबजावणी करावीच. याच जन्मी मुक्ती मिळणे शक्य आहे हे कधीही विसरू नये. त्यासाठी कितीही काही झाले तरी स्वतःच्या मुक्तीसाठी प्रयत्न करावा. स्त्री श्री झाल्यावर शुद्ध पवित्र होते. अशावेळी पुरुष तिच्या सान्निध्यात आला तरीही ती शुद्ध पवित्रच राहते. अमृतात विष मिसळले तरी अमृत हे अमृतच राहते. पुरुषापेक्षा स्त्रीला मुक्ती मिळणे जास्त सुकर सुलभ असते. याचा विचार करून तिने योगाचरण करून नित्यनियमित योग साधना करावी. यासाठी कर्तव्यकर्माला योग्य प्रकारे वेळीच मुरड घालावी. एका ठराविक मर्यादेपलीकडे इतरे जनांच्या व्यवहारात लक्ष घालू नये. स्वतःचा संसार आटोपशीर ठेवावा. संसारात वाजवीपेक्षा जास्त गुंतून राहू नये.
स्वतःच्या योग साधनेसाठी वेळ राखून ठेवावा. परंतु याचबरोबर स्वतःचे आध्यात्मिक विचार कुटुंबियांवर लादू नयेत. स्त्रीच्या या अशा आचरणाने घरात तिच्याबद्दल आदर निर्माण होतो. ज्या घरात स्त्रीचा मान सन्मान राखला जातो त्या घरात आनंद, समाधान, शांती नांदते. ज्या घरात स्त्रीचा अपमान होतो तेथे दुःख, पीडा, कलह वास्तव्य करतो. पुरुषांना पटणे जरा अवघड आहे. येथे कोणी पुरुष ऐकायला ही हजर नाहीत, परंतु त्यांना ऐकवायला आपल्याशी बोलून ठेवतो की दररोज सकाळी कराग्रे वसते लक्ष्मी म्हणून झाल्यावर पतीपत्नीने एकमेकांच्या पाया पडून मनोभावे एकमेकांना नमस्कार करून दिवसाची सुरुवात करावी. दिवसभर या केलेल्या नमस्काराची आठवण ठेवावी. त्यात नित्य आचरणाच्या अनेक खुब्या लपलेल्या आहेत. याचा खूप फायदा होतो. हरिओम.